रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हालाही कुतूहल आहे का हो की दोन हजार पंचवीस हे वर्ष तर आता संपलेलंच आहे, एक येऊन जाऊन फक्त आता डिसेंबर महिना उरलेला आहे. तुमच्या डोक्यात पण प्रश्न आलेले आहेत का की बाबा पुढचं वर्ष माझ्यासाठी कसं असणार आहे, आत्ता जे काम झालं नाही, ह्या वर्षी जे काम झालं नाही ते पुढच्या वर्षी तर होईल की नाही, एखादं काहीतरी आर्थिक स्थैर्य मिळेल का नाही, फायनान्शियली हे पुढचं वर्ष मला काय अनुभव देणार आहे, हे सगळे प्रश्न तुमच्या पण मनामध्ये फिरत असतील, हो की नाही? तर मकर राशीसाठी येणारं हे दोन हजार सव्वीस वर्ष कसं असणार आहे तर याचं पूर्ण विश्लेषण मी करणार आहे या व्हिडिओमध्ये, तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. आणि हो, तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून तुम्हाला जशा या माहितीचा लाभ होत आहे तसं इतरांनी होऊ दे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कोणकोणते अनुभव तुम्ही अनुभवणार आहात, कोणत्या गोष्टी तुम्हाला क्लिक होणार आहेत पुढच्या वर्षी, तर ते तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे की जेणेकरून मकरेसाठी हे दोन हजार सव्वीस कोणकोणते फळे घेऊन आलेले आहेत जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्यापैकी. आणि अजून एक, तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर नक्कीच तुम्ही खालील क्रमांक आहे त्याच्यावर माझ्याशी संपर्क साधू शकता. तर आता आपण पाहूयात की दोन हजार सव्वीस मकर राशीसाठी कोणतं गूढ रहस्य उलगडणार आहे. तर बघा, दोन हजार सव्वीस हे वर्ष कर्म, परिश्रम आणि यशाच्या पर्वतावर चढाईचं वर्ष आहे. तुम्ही जन्माने मेहनती आहात, तुम्ही स्वभावाने खूप जबाबदार आहात आणि नियतीने तुम्ही कर्मयोगी आहात. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आहे पर्वत चढाईसारखं. बघा, म्हणजे हळूहळू हळूपासून असा तुमचा ग्राफ होणार आहे शंभर टक्के खालून एकदम टॉपवर. तर जिथे प्रत्येक पाऊल म्हणजे परिश्रम, प्रत्येक दिवस म्हणजे परीक्षा आणि प्रत्येक महिना म्हणजे शि यशाच्या शिखराकडे वाटचाल आहे. वाव, आता मला पण कुतूहल आहे की नेमकं मकर राशीसाठी हे वर्ष कोणतं गुपित उलगडणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला कमेंट करून मला सांगायचं आहे की नेमकं तुम्ही काय अनुभवलेला आहात अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत, जानेवारी ते डिसेंबरपर्यंत कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या उलाढाली तुमच्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत, हे सर्व काही तुम्हाला मला शेअर करायचं आहे नक्कीच. आता बघा, यावर्षी मुख्य ग्रह तुमच्या संपूर्ण आयुष्यामधले एक कोर्स बदलणार आहेत. काही गोष्टींचा अंत होणार आहे, काही गोष्टींची नव्याने सुरुवात होणार आहेत, तर काही गोष्टींमध्ये अनपेक्षित बदल, काही क्षेत्रांमध्ये एक वेगळेच बदल तुम्हाला पाहायला मिळतील. जणू आयुष्याची एक नवीन आवृत्तीच तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे असं तुम्हाला वाटेल.
आणि हो, शेवटी मी तुम्हाला एक सांगणार आहे दैवी गुपित मंत्र मकर राशीसाठी, जो दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला सर्वात मोठा भाग्योदय सक्रिय करणार आहे. तर ते तुमची ऊर्जा, आत्मविश्वास आणि भविष्य या तिन्हींचीही सांगड घालून तुमचं एक वेगळंच व्यक्तिमत्व बदलणार आहे, तुमचं भविष्यच बदलणार आहेत. तर आता बघूयात आपण गुरु महाराज नेमकं काय करणार आहेत पुढच्या वर्षी. दोन जून दोन हजार सव्वीस नंतर कर्केमध्ये प्रवेश करणार आहेत, सध्या मिथुनेमध्ये आहेत. तर त्यामुळे मकरेसाठी गुरु महाराज हे सातव्या भावामध्ये विराजमान असतील, जे संबंध, पार्टनरशिप, करार, प्रसिद्धी या क्षेत्राशी संबंधित आहेत. भागीदारीमध्ये मोठमोठे यश तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जे कोणी भागीदारीमध्ये व्यवसाय करत असतील तर त्यांना नक्कीच चांगले परिणाम मिळणार आहेत पुढच्या वर्षी. सोबतच विवाह म्हणा, वैवाहिक जीवन, नात्यामध्ये स्थिरता येणार आहे. मोठे मोठे करार तुम्ही करणार आहात. व्यवसायाच्या दृष्टीने तर दोन हजार सव्वीस हे तुम्हाला एक गोल्डन इयर असल्यासारखं असणार आहे. मोठमोठे डील्स क्रॅक करणार आहात, करार करणार आहात. पुन्हा म्हटलं तर बाहेरील लोकांकडून तुम्हाला मदत मिळणार आहे. कुठं तुम्ही प्रयत्न करत आहात की मर्ज करायची कंपनी किंवा तुमचा व्यवसाय मर्ज करायचा असेल किंवा तुम्हाला कोणाचं तरी एक मदत पाहिजे आहे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने, तर तिथेही तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळणार आहेत. समाजामध्ये जी तुमची प्रतिष्ठा आहे ना ती उंचावणार आहे. सोबतच चुकीच्या लोकांवर विश्वास जर तुम्ही ठेवलात तर प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा नुकसानीचा सामना होऊ शकतो. कोणत्याही लोकांवर विश्वास ठेवताना थोडासा विचार करून ठेवा. तुमचे नातेवाईक असतील, ओळखीचे असतील तर त्यांच्यावरही विश्वास ठेवताना सध्या थोडासा विचार करून, म्हणजे महत्त्वाचं जर काम असेल तर थोडासा विचार करून कोणतीही गोष्ट करा. कारण निर्णय घेताना पण विचार करूनच निर्णय घ्या. कोणीतरी तुम्हाला सांगतंय, कोणीतरी तुम्हाला पटवून देत आहे म्हणून विश्वास ठेवू नका. जेव्हा तुम्हाला वाटेल मनापासून तुम्ही अनुभवाल काही गोष्टी तेव्हाच तुम्ही निर्णय घ्या. मग ते घरातील असो किंवा घराबाहेरील असो, ही गोष्ट पुढच्या वर्षी खूप महत्त्वाची ठरणार आहे तुमच्यासाठी. नात्यामध्ये अचानकपणे गैरसमज निर्माण होतील, व्यवसायामध्ये पार्टनरसोबत पण तणाव वाढू शकतो. अशा काही गोष्टी घडतील किंवा मध्ये जे काही तुमचे हितचिंतक असतात ते काही म्हणजे कुरघोड्या करतील किंवा काही एक चुकीचे संदेश तुमच्या पार्टनरला देऊ शकतात किंवा काहीतरी चुकीचं सांगू शकतात, त्यामुळे तुमचे संबंध बिघडण्याची शक्यता दिसत आहे. अचानकपणे एखादी योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहे. मग ते बघा व्यवसायामध्ये असू दे, नोकरीमध्ये असू दे, तुमच्या पर्सनल लाईफमध्ये असू दे, माहीत नाही, पण एक योग्य व्यक्ती येणार आहे आणि त्या व्यक्तीच्या येण्यामुळे तुमचं आयुष्य एक वेगळंच वळण घेणार आहे, एक वेगळंच चमत्कार घडणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, असं जर काही घडलं, ती व्यक्ती नेमकं तुमच्या आयुष्यात कोणत्या रूपाने आलेली आहे किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये आलेली आहे किंवा त्या व्यक्तीच्या येण्यामुळे तुमच्या आयुष्यात नेमका कोणता बदल झालेला आहे हे तुम्हाला मला सांगायचं जरूर आहे. लक्षात घ्या. त्यामुळं आपण राहणार आहोत कनेक्टेड आणि मला पण लक्षात येईल की येस, असं काहीतरी तुमच्या पण आयुष्यामध्ये घडलेलं आहे, एक सुंदर वळण वळलेलं आहे, एक सुंदर गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात.
व्यवसायामध्ये योग्य पार्टनर जर तुमचा आहे तर तुम्हाला नक्कीच मोठा लाभ मिळणार आहे. तुमची जी काही आत्ताची ओळख आहे त्याच्यामध्ये वाढ होईल. तुमच्या व्यवसायाला जी आत्ता प्रसिद्धी आहे मार्केटमध्ये त्यापेक्षाही जास्त तुम्ही प्रसिद्ध होणार आहात. आता आपण बघूयात शनी महाराज काय करणार आहेत. तर शनी महाराज पूर्ण वर्ष हे मीन राशीमध्येच असणार आहेत, म्हणजेच तुमच्या तिसऱ्या भावामध्ये असणार आहेत. जे भाव आहे धाडस, कम्युनिकेशन, प्रवास आणि कौशल्याचा. तर तुम्ही अधिक धाडसी होणार आहात. तुमच्यामध्ये अचानक धैर्य, धाडस वाढल्यासारखे वाटेल. तुम्ही कोणत्याही गोष्टीला भिणार नाही आहात. प्रत्येक गोष्टीला सामोरे जाण्यामध्ये तुम्हाला एक वेगळंच शक्ती आल्यासारखे वाटणार आहे. तुमचे शब्द प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रभावशाली काम करणार आहेत. सोबतच फक्त बोलण्याने तुम्ही सर्व कामे करून घेणार आहात, सगळ्यांचं मन मोहून टाकणार आहात. तुमच्या कामाच्या कौशल्यामध्ये पण तुम्ही सुधार करणार आहात, कारण शनी महाराज आहेत म्हटल्यावर काम नक्की सुधारणार आहेत, तुमच्या कामामध्ये डिसिप्लिन आणणार आहेत. तर ह्या काही गोष्टी घडतील. तुमचे म्हणणे इतरांना पटवून देण्यामध्ये तुम्ही समर्थ असणार आहात दोन हजार सव्वीसमध्ये. जे काही कधी कधी तुम्हाला घडत नव्हतं तुमच्या परीने गोष्टी, कारण ते पण मकरेचे स्वामी शनी महाराज आहेत, मग ते तुम्हाला पॉझिटिव्ह परिणाम नक्की देणार आहेत. तर तुमच्या आयुष्यामध्ये एक डिसिप्लिनच्या बाबतीमध्ये किंवा एक धाडसाच्या बाबतीने हे खूपच एक वेगळं व्यक्तिमत्व तुमचं उफाळून येणार आहे बाहेर. छोटे छोटे प्रयत्न जे तुम्ही इतकं इतक्या दिवस करत होतात ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मोठे परिणाम, मोठे फळं तुम्हाला मिळणार आहेत. परंतु भावंडांचे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला त्रास देतील. मानसिक ताण तुमचा वाढू शकतो. एखाद्या ठिकाणी प्रवास कराल त्यामध्ये छोटे मोठे अडथळे पण येऊ शकतात. कामामध्ये अति जबाबदारी शक्यतो तुम्ही टाळली पाहिजे, कारण तिथे काही गोष्टीमुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. प्रत्येक ठिकाणी तर तुम्ही मीच जबाबदारी घेतो, मीच असं तुम्ही जर पुढाकार घे घेऊ लागलात तर कुठेतरी चूक होऊन किंवा नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे. बघा, जितके तुम्ही बोलाल ना तितके तुमचे भविष्य तुम्ही अधिक उज्ज्वल बनवणार आहात दोन हजार सव्वीस मध्ये. हा तुमच्यासाठी सल्ला आहे. आता राहू आणि केतू काय करणार आहेत, तर परदेशामध्ये जाण्याची जी संधी आहे ना, जे योग आहेत ना, ते दोन हजार सव्वीस मध्ये तुमचे योग प्रबळ झालेले तुम्हाला दिसणार आहेत. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत आहात, नोकरीसाठी म्हणा, व्यवसायासाठी म्हणा, किंवा एक ट्रिप म्हणा, टूर म्हणा, तुम्हाला जायचं आहे किंवा स्वतःला एक प्रूव्ह करण्यासाठी, तिथं स्थायिक होण्यासाठी तुम्हाला जायचं आहे, पण काही प्रॉब्लेम्स येत होते, तर नक्कीच आता ते स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. कारण राहू महाराज आणि केतू महाराज तुम्हाला ती संधी देणार आहेत. तुमचे कर्म जर चांगले असेल तर नक्कीच तुम्हाला तसे पॉझिटिव्ह परिणाम मिळतील. आणि जर तुम्हाला ही संधी मिळाली परदेशामध्ये जाण्याची, तर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की येस, आम्ही या देशामध्येच सेटल झालेलो आहोत किंवा मला नोकरी लागलेली आहे किंवा मी व्यवसायाची एक ब्रँच सुरू केलेली आहे, असं काहीतरी तुम्हाला मला नक्कीच सांगायचं आहे. तुम्ही नक्कीच सांगणार आहात, कमेंटमध्ये विसरायचं नाही आहे. तर बघा, उच्च शिक्षणासाठी जे कोणी प्रयत्न करत आहे तर त्यांनाही त्यांच्या मनासारखे परिणाम मिळतील. परदेशामध्ये प्रयत्न करत असाल तर तिथे पण तुम्हाला अगदी मनासारखे परिणाम मिळणार आहेत. मोठ्या लोकांकडून तुम्हाला लाभ मिळतील.
मोठ्या मोठ्या व्यक्तींच्या संपर्कामध्ये तुम्ही येणार आहात आणि त्यांच्याकडून तुम्ही तुमचं काम करून घेणार आहात. मग इनडायरेक्टली तुम्हाला ते लाभ तर नक्कीच मिळतील. नशिबाचा दरवाजा अचानकपणे उघडणार आहे. वाव, चुकीच्या माणसांकडून फसवणूक होण्याची शक्यता आहे. येस, तुम्ही सगळं जर चांगलं होऊ लागलं तर तुम्ही प्रत्येकांवर विश्वास ठेवायला लागाल. मग त्याच्यामुळे काय होणार आहे, कधी कधी अतिविश्वासामुळे नुकसान होण्याची पण शक्यता आहे. तर इथं तुम्ही थोडीशी काळजी घ्यायला हवी की कितीही यश येऊ दे, कितीही चांगल्या गोष्टी मिळू दे, आर्थिक लाभ मिळू दे, पण प्रत्येक गोष्टीमध्ये एक अचूकपणा किंवा एक व्यवस्थित माणसांना ओळखण्याची कला जी तुमच्यामध्ये आहे ते तुम्ही असं म्हणजे ॲक्टिव्ह ठेवा. लगेचच कोणावरही विश्वास तुम्ही ठेवू नका. त्यांना चाचपडून पहा, त्या लोक म्हणजे तुम्ही स्वतः चौकशी करा प्रत्येक गोष्टीची आणि मगच निर्णय घ्या. नवीन ओळख तुमची एक निर्माण होणार आहे. तुम्ही जर जस्ट एक करिअर केलेला आहात किंवा जस्ट एक सुरू केलेला आहे तुम्ही एक व्यवसाय म्हणा, एक लघु उद्योग म्हणा, तर पुढच्या वर्षी नक्कीच त्याला एक बळ मिळणार आहे. तुमची नवीन ओळख होणार आहे, तुमच्या व्यवसायाला, तुमच्या उद्योगाला प्रसिद्धी मिळणार आहे. स्वतःला पुन्हा घडवण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये जागृत होणार आहे. हां, पण चुकूनही एक वेगळंच पण घडू शकतं, उलट काहीतरी घडू शकतं, ते म्हणजे तुमच्यामधील एकटेपणा पुन्हा जागृत होऊ शकतो. अशा काही घटना पण घडू शकतात की त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की मी पुन्हा एकटा झालेलो आहे किंवा असं काहीतरी एक डिप्रेशनमध्ये जाण्याची पण शक्यता आहे. काही चांगल्या गोष्टी घडतील पण ही सगळ्यात मोठी वाईट गोष्ट पण घडण्याची शक्यता आहे. तर इथे थोडीशी काळजी घ्या, मन सतत बिझी ठेवा आणि प्रत्येक गोष्ट सजगतेने पाहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता शुक्र महाराज काय करणार आहेत तर तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला मकर राशीमध्येच ते प्रवेश करणार आहेत. तर बघा, हा तुमच्या वर्षाचा सुरुवातीचा आशीर्वाद आहे सगळ्यांचा किंवा सगळ्या ग्रहांचा किंवा शुक्र ग्रहाचा, कारण ते तुमच्याच राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. तर बघा, जोडीदाराबद्दल आकर्षण वाढणार आहे तुमचं. येस, शुक्र महाराज तुमच्या राशीत प्रवेशला आहेत म्हणजे नक्कीच ते प्रेम वाढवणार आहे, तुमचं एक दिसणं वाढवणार आहे, तुमच्यातलं आकर्षण वाढवणार आहेत, करिअरमध्ये चमक वाढवणार आहेत, आर्थिक वाढ होण्याची शक्यता इथे आहे. महाग वस्तूंची खरेदी पण तुम्ही करू शकता. वाणीमध्ये अधिकच मधुरता वाढणार आहे, लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील आणि त्यामुळे तुमची सगळी कामे अगदी सुलभतेने पूर्ण होतील, सहजतेने पूर्ण होतील. जर असं काही घडलं तर मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आहे. आता बघा, करिअर, व्यवसाय आणि नोकरीच्या दृष्टीने हे वर्ष कसं असणार आहे तर करिअर म्हणजे मकर राशीची मुख्य ओळख आहे. कारण मकर राशीचे जे व्यक्ती असतात ते सतत कामामध्ये बिझी असतात, त्यांना सतत काम करणं, सतत स्वतःला बिझी ठेवायला आवडत असतं. तर दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या मेहनतीचं फाईव्ह स्टार रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. लक्षात घ्या, करिअरमध्ये मोठे बदल तुम्हाला दिसतील, जसे की मोठ्या डील्स तुम्ही क्रॅक करणार आहात, करार करणार आहात, नवीन नवीन प्रोजेक्ट्स तुम्ही हँडल करणार आहात आणि तुमच्या करिअरला, तुमच्या व्यवसायाला एक वेगळीच प्रसिद्धी मिळणार आहे. म्हटल्याप्रमाणे फाईव्ह स्टार प्रसिद्धी तुम्हाला मिळणार आहे की ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत आहात ते पुढच्या वर्षी तुमच्यासोबत घडणार आहे. कारण मकर राशीसाठी गुरुपालट हा खूपच चांगली फळे देणार आहे. नक्कीच असं तुमच्यासोबत घडणार आहे आणि तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे की यस, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवत आहोत. तर बघा, परदेशातून संधी मिळणार आहे तुम्हाला. विशेष करून तुम्ही फार दिवसांपासून परदेशामध्ये स्वतःला स्थायिक करण्यासाठी म्हणा किंवा व्यवसाय वाढवण्यासाठी विचार करत होतात. खूप एक मोठं तुम्हाला ब्रॉड माइंडने म्हणजे करायचं आहे काहीतरी वेगळं, स्वतःचं नाव इंटरनॅशनली तुम्हाला स्वतःची ब्रँड स्थापन करायची आहे, स्वतःचं नाव करायचं आहे, तर तुम्हाला दोन हजार सव्वीस हे वर्ष फक्त त्याचसाठी आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या कौशल्यामध्ये वाढ झालेली दिसून येणार आहे. नोकरीमध्ये असाल तर तिथे तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे, यश मिळणार आहे, तुम्ही पहिल्यापेक्षा वेगळ्या दृष्टीने ओळखले जाणार आहात, एक समृद्धी मिळणार आहे, प्रसिद्धी मिळणार आहे. खूपच चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये नोकरीमध्ये पण घडणार आहेत. एक टीम लीड करणार आहात तुम्ही. अचानकपणे तुमच्यामध्ये इतक्या दिवस ते आत्मविश्वास तुमच्या वरिष्ठांना दिसला नसेल, पण आता तुमच्यामधील एक वेगळंच व्यक्तिमत्व दिसेल, एक वेगळाच आत्मविश्वास त्यांना दिसेल. सो टीम लीड करायला तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळणार आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही जी वाट पाहत होता त्या गोष्टी ह्या वर्षी साकार होणार आहेत. म्हटल्याप्रमाणे कर परदेशी कंपनीची ऑफर पण मिळेल. नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात परदेशामध्ये तर येस, पुढचं वर्ष हे तुमचं स्वप्नपूर्तीचं वर्ष आहे असं म्हणायला हरकत नाही. असं काही घडलं तर मला नक्कीच सांगायचं आहे की नेमकं कोणत्या देशामध्ये तुम्हाला नोकरी मिळालेली आहे, तर कमेंट करायला विसरू नका. वरिष्ठांशी मतभेद पण होऊ शकतो. ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडत असताना काही निगेटिव्ह गोष्टी पण घडू शकतात. आपण थोडंसं ॲटिट्यूडमध्ये, इगोमध्ये आपण थोडीशी प्रसिद्धी मिळाली की एक अहंकार भावना जर जागृत झाली तर नक्कीच तुम्ही वरिष्ठांशी पण मतभेद करू शकता. मग ते आपल्याला करायचं नाही आहे. तुमच्या शब्दामुळे इतर लोकांना तुम्ही त्रास देऊ शकता किंवा इतरांचं मन दुखवू शकता, तर इथे पण तुम्हाला ती काळजी घ्यायची आहे. तुमच्या जोडीदारासोबत व्यवसाय जर सुरू करावायचा असेल किंवा तुम्ही बऱ्याच दिवसांपासून विचार करत होता की तुम्ही आणि तुमचा जोडीदार मिळून एक व्यवसाय तुम्ही सुरू करण्यासाठी विचार करत होता, जसं की हॉटेल असेल किंवा कोणताही दुसरा विचार व्यवसाय असू शकतो, तर नक्कीच पुढचं वर्ष हे तुमच्यासाठी खूपच उपयुक्त आहे. उत्तम काळ आहे, सुरू करू शकता, श्री गणेशा करू शकतात, नक्की सुरू करा. खूप चांगले तुम्हाला आर्थिक लाभ मिळतील, मोठे कॉन्ट्रॅक्ट्स तुम्हाला मिळतील, तुमच्या ब्रँडचा तुम्ही विस्तार करणार आहात, भरपूर प्रसिद्धी मिळेल, नॅशनली इंटरनॅशनली तुमची ब्रँड प्रसिद्ध होणार आहे. आणि असं काही झालं तर मला कमेंट करायला विसरायचं नाही आहे तुम्ही. ओके, आता बघूयात आर्थिक दृष्ट्या दोन हजार सव्वीस हे काय फळ घेऊन आलेलं आहे. तर आर्थिकदृष्ट्या खूपच उत्तम असा हा हे वर्ष आहे. आर्थिक गुंतवणुकीमध्ये भरपूर तुम्ही पैसा कमवणार आहात, पार्टनरशिपमधून पण भरपूर आर्थिक लाभ तुम्ही कमवणार आहात, वेगवेगळ्या सोर्सेसमधून धन तुमच्याकडे आकर्षले जाणार आहे. अचानकपणे वेगवेगळे सोर्सेस ओपन होतील आणि तिथून तुम्ही तुम्हाला अचानकपणे धन यायला सुरुवात होईल, भाग्याने तुम्हाला धन मिळेल. वडिलोपार्जित म्हणजे वारसा हक्काने, जुन्या काही प्रॉपर्टीमधून म्हणा, सगळीकडून तुम्हाला एक पॉझिटिव्हच आर्थिक लाभ मिळणार आहे. तुम्हालाही कधी वाटलं नव्हतं की तुमच्यासोबत असं काही घडू शकेल. तर बघा, शनी महाराज हे जेव्हा देतात तेव्हा भरभरून देतात. मकर राशीचे लोक हे पहिल्यापासून जन्मापासून फक्त कष्ट करण्याकडे लक्ष देतात आणि त्या कष्टाचं फळ तुम्हाला ह्या वर्षी मिळणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा करिअरच्या दृष्टीने गोल्डन पिरियड आहे असं म्हणायला हरकत नाही. तर त्याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं मला वाटतं. घर, वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे. तुमचं जे ड्रीम हाऊस आहे, बऱ्याच दिवसांपासून तुम्हाला घर खरेदी करायचं होतं, तर नक्कीच दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही घर खरेदी करणार आहात. तुमचं जे स्वप्नातील एक तुमची कार आहे ते पण तुम्ही खरेदी करू शकता, किंवा टू व्हीलर असू दे, कोणतंही एक वाहन असू दे, सगळं स्वप्नपूर्तीचं हे वर्ष आहे. मालमत्तेमध्ये तुम्ही वाढ कराल, तुम्ही प्रॉपर्टी वाढवण्याकडे लक्ष देणार आहात. सोने चांदीमध्ये जर तुम्ही पैसे गुंतवला तर त्याच्यामधूनही तुम्हाला भरभरून आर्थिक लाभ मिळणार आहे. परंतु हा प्रवास म्हणा किंवा लक्झरी वस्तूवर काही पैसे खर्चण्याची शक्य खर्च करण्याची शक्यता आहे, त्यामुळे मग खर्च वाढू शकेल पुढच्या वर्षी. सोबतच कुटुंबावर पण अचानकपणे खर्च करण्याची शक्यता दिसत आहे. आता प्रेम आणि विवाहाच्या दृष्टीने, वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने हे वर्ष कसं आहे तर बघा, विवाह इच्छुकांसाठी तर हा एकदम असं गोल्डन पिरियड आहे म्हणायला हरकत नाही, सगळ्याचसाठी आहे, कारण योग्य व्यक्ती तुम्हाला नक्की भेटणार आहेत. पुढच्या वर्षी विवाहासाठी वाट पाहत होतात तर पुढचे वर्ष नक्कीच तुमचा विवाह होण्याची किंवा जुळण्याची शक्यता आहे. अचानक चांगले रिलेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. विवाह योग तुमचे खूपच प्रबळ दिसत आहेत. जे विवाहित आहेत त्यांच्या तर नात्यामध्ये संवाद वाढणार आहे. घरामध्ये अचानक शांतता प्रस्थापित होईल. एकत्र प्रवास तुम्ही करणार आहात. थोडेसे सावध राहा, कारण नात्यामध्ये इगो विशेष करून तुम्ही टाळा. काही गोष्टी घडतील त्याचा परिणाम तुमच्या नात्यावर होऊ देऊ नका. सतत कामामध्ये तुम्ही व्यस्त राहिल्याने तुमचा पार्टनर तुमच्यावर नाराज होऊ शकतो. ही पण एक गोष्ट घडू शकते की तुम्ही पुढच्या वर्षी खूपच बिझी असणार आहेत आणि तुम्ही तुमच्या पार्टनरला वेळ नाही दिला तर नक्कीच तो तुमचा जोडीदार तुमच्यावर नाराज होऊ शकतो. त्यामुळे त्या पार्टनरचं आरोग्य पण जपण्याचा प्रयत्न करा. जेव्हा मिळेल तेव्हा, वेळ मिळेल तेव्हा त्याच्यासोबत आपलं म्हणजे त्यांच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करण्याचा प्रयत्न करा. कुठेतरी फिरायला घेऊन जा, कुठेतरी लंच म्हणा, डिनर म्हणा, किंवा एखाद्या ठिकाणी निसर्गाच्या ठिकाणी थोडंसं त्यांच्यासोबत जा, म्हणजे त्यांना पण बरं वाटेल, नाही तर नात्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. आता तुमचं कौटुंबिक जीवन कसं असणार आहे तर घरामध्ये आनंदी वातावरण राहणार आहे, शांतता पण राहणार आहे. तुमची नाती अजून जास्त प्रमाणामध्ये सुधारतील. कुटुंबामध्ये एखादी मोठी घटना तुम्ही साजरी कराल किंवा शुभकार्य घडतील. घर बदलण्याची पण शक्यता दिसत आहे. नवीन घर खरेदी करू शकता. घरामध्ये कोणाचे तरी लग्न जमण्याचे किंवा लग्न जुळण्याची शक्यता आहे. शुभ कार्य घडतील म्हटल्याप्रमाणे आध्यात्मिक किंवा धार्मिक कार्य पण तुम्ही करू शकतात. तुमच्या कुटुंबामध्ये सर्व काही सकारात्मकच घडण्याची शक्यता आहे दोन हजार सव्वीस मध्ये. असं काही घडलं तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आहे.
आता बघा, विद्यार्थी वर्गासाठी दोन हजार सव्वीस हे कसं आहे तर सरकारी परीक्षेसाठी प्रयत्न करत असलेले, स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करत असलेल्यांना भरभरून यश मिळणार आहे. उच्च शिक्षणासाठी जे कोणी विदेशामध्ये प्रयत्न करत आहात ॲडमिशनसाठी विद्यापीठामध्ये, तर नक्कीच तुम्ही तिथे पण प्रवेश कराल. मनासारखे क्षेत्र मिळणार आहे, मनासारखे कॉलेज मिळणार आहे तुम्हाला. सोबतच गणित असेल, लॉ असेल, इंजिनिअरिंग असेल, अकाउंटिंग असेल, या क्षेत्रामध्ये जर तुम्ही प्रयत्न करत आहात किंवा तिथे तुम्ही म्हणजे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सध्या अभ्यास करत आहात तर त्या क्षेत्रामध्ये पण तुम्हाला भरभरून यश मिळेल, लाभ मिळतील. परंतु काही प्रमाणामध्ये मानसिक दडपणाखाली राहण्याची पण शक्यता आहे. स्वतःकडून तुम्ही जास्त अपेक्षा ठेवणार आहात आणि कधी कधी त्या अपेक्षा भंग पण होऊ शकतात, मग त्यामुळे त्याचा विपरीत परिणाम परिणाम तुमच्या मनावर होऊ शकतो, मानसिक डिप्रेशन येऊ शकतो. तर इथे थोडीशी तुम्ही काळजी घ्या. तुम्हाला जेवढं झेपतं तेवढंच तुम्ही अभ्यास करण्याचा प्रयत्न करा, कारण जास्त आपण जर करायला लागलो आणि आपल्याला ते नाही झेपलं तर मग त्याचा परिणाम तुम्हालाच भोगावा लागू शकतो. महिलांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष करिअरच्या दृष्टीने गोल्डन पिरियडच आहे, म्हणजे ओव्हरऑल सगळ्यांसाठीच गोल्डन पिरियड आहे, परंतु महिलांसाठी थोडासा जास्त आहे, कारण महिलांना गोल्ड आवडतं, लक्षात घ्या. घरामध्ये मान सन्मान वाढणार आहे, म्हणजे तुम्ही काम करत आहात किंवा गृहिणी आहात तरीही तुमची जी पॉप्युलॅरिटी आहे ती खूप वाढणार आहे. तुमच्या स्वभावामध्ये बदल झाल्यामुळे असेल किंवा काही गोष्टी असतील त्याच्यामुळं नक्कीच तुमच्यावर प्रेम सगळ्यांचं वाढणार आहे. अचानक सरप्राईज तुम्हाला मिळणार आहे घरच्यांकडून किंवा पतीकडून म्हणा किंवा कामाच्या ठिकाणी असू दे, एखादं वेगळं सुंदर सरप्राईज तुम्हाला मिळू शकेल. हां, असं काही घडलं तर मला कमेंट करून नक्कीच तुम्हाला सांगायचं आहे नेमकं ते सरप्राईज काय आहे ते. आरोग्यामध्ये भरभरून सुधारणा होऊ शकते. सोबतच तुमच्या आकर्षण किंवा आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे दिसणार आहे. आर्थिक स्वावलंबी बनणार आहात तुम्ही आणि त्यामुळे तुम्ही कॉन्फिडंट पण असणार आहात आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेणार आहात, त्याच्यासाठी तुम्ही समर्थ असणार आहात. पचन आणि थकवा जाणवू शकतो, तर याची तुम्ही विशेष करून काळजी घ्या. आता ज्येष्ठ व्यक्तिवर्गासाठी प्रवास करण्याची शक्यता आहे. मानसिक शांतता तुम्हाला मिळणार आहे. चांगल्या लोकांचा सहवास तुम्हाला मिळणार आहे. आरोग्यामध्ये सुधारणा होईल. नवीन कार्य करण्याची प्रेरणा मिळणार आहे तुम्हाला. बऱ्याच दिवसांपासून एखादं नवीन कार्य तुम्हाला करायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होता तर नक्कीच त्या प्रयत्नांना यश मिळणार आहे, फळ मिळणार आहे. आता तुमचं आरोग्य कसं असणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये, तर ताण, थकवा, झोप कमी असणार आहे, पाठदुखीचा त्रास असणार आहे, पचनाचे त्रास असणार आहे, थकवा असणार आहे. तर हे सगळ्या त्रास किंवा समस्या तुम्हाला होतील, परंतु थोडंसं योग, सूर्यनमस्कार, ध्यान केलात, प्राणायाम केलात तर सगळ्या अडचणी दूर होतील. तर सुरुवातीला मी जे प्रॉमिस केलं होतं की तुम्ही माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा, मी तुम्हाला एक शक्तिशाली मंत्र सांगणार आहे मकर राशीसाठी. तर बघा, दोन हजार सव्वीस मध्ये मकर राशीचा सर्वात शक्तिशाली मंत्र आहे कर्म माझी शक्ती, संयम माझं कवच.
गुरु तुमचे संबंध उंचावेल, शनी तुमच्या शब्दांना सामर्थ्य देईल, राहू तुमच्या भाग्याला गती देईल, केतू तुमचं व्यक्तित्व शुद्ध करेल आणि शुक्र तुमच्या जीवनामध्ये सौंदर्य आणि पैसा वाढवेल. तर हे वर्ष तुमचं भविष्य उघडणार आहे. फक्त मेहनत, संयम आणि योग्य निर्णय जर असेल तर तुम्हाला प्रचंड यश तुम्ही मिळवणार आहात. हे वर्ष आहे कर्म, बदल आणि सिद्धीचं वर्ष. तर तुम्हालाही माझी आत्ता दिलेली माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर माझ्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि तुम्ही नेमकी कोणती गोष्ट अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे, नेमकं तुमच्या आयुष्यामध्ये वेगळं असं काय घडणार आहे ते तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आपण भेटणार आहोत आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.